नमस्कार, namarata's Creation या माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांचे आणखीन एक नवीन प्रकारचे फूल शिकणार आहे. तर ते फूल बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. रंगीत मोती, पांढरे मोती, दोघंही पाच नंबरचे मोती, नायलॉन धागा, कात्री आणि सुई. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता मी सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. पहा, धाग्याला मागे गाठ पाडून घेतली. आता आपल्याला धाग्यामध्ये आठ पांढरे मोती ओवून घ्यायचे. मी पाच मोती ओवून घेतलेले आहे. आता आपण आठ मोती ओवून घेऊ. फूल एकदम सोपे आहे. मला कॉमेंटद्वारे कळवा तुम्हाला माझे फुलं आवडले की नाही. हे पहा, हे तीन मोती ओवून घेतलेले आहे. हे असे आठ मोती धाग्यात ओवून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला त्याचा गोल बनवायचा आहे. तो गोल कसा बनवायचा हे पहा, ही गाठ आहे. गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा ओढून घ्यायचा आहे. हा असा धागा ओढून घेतल्यानंतर हे पहा, हा असा आपलं मोत्याचा गोल इथे तयार झालेला आहे. आता आपण पुढच्या दोघं तिघं मोत्यातनं सुई काढून घेऊ, म्हणजे आपला गोल व्यवस्थित असा तयार होईल. हा असा गोल आपला इथे तयार झाला. पहा, मी सगळ्या मोत्यांमधनं सुई परत एकदा बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, ह्या गाठीजवळच्या मोत्यातून मी सुई परत बाहेर काढून घेतलेली. हा असा आपला व्यवस्थित असा इथे गोल तयार झालेला आहे. तर तुम्ही कुठल्याही कलर वापरून हे फूल बनवू शकतात. मी आज इथे पर्पल कलर घेतलेला आहे. आता एक रंगीत मोती आपल्याला घ्यायचा आहे आणि पाच पांढरे मोती घ्यायचे आहे. एक रंगीत, पाच पांढरे, परत पाच रंगीत मोती आपल्याला इथे धाग्यात ओवून घ्यायचे आहे.
हे पहा, एक रंगीत, पाच पांढरे आणि पाच रंगीत असे आपण अकरा मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, परत चार पांढरे मोती ओवून घ्यायचे. अकरा आणि हे चार असे पंधरा मोती आपण धाग्यामध्ये आता ओवून घेतलेले आहे. हे असे मोती ओवून घेतले. आता पहा, आता आपल्याला हा एक मोती साईडला करून चार मोती पांढरे खाली ओवले आपण रंगीतच्या नंतर ते एक मोती साईडला करून आपल्याला ही जी सुई बाहेर काढली आपण चार मोती चौथ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. तर आता हा जो एक नंबरचा मोती रंगीतच्या खालचा हा एक मोती, ह्याच्यातनं सुई आपण ह्या तिघही मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. हे पहा, ही अशी तीन मोत्यातनं सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे आणि आता आपल्याला धागा ओढून घ्यायचा आहे. इथे आपली ही चौकट डिझाईन तयार झाली. पहा, ही अशी चौकट डिझाईन तयार झाली आपली. ह्या तीन मोत्यातूनच सुई बाहेर काढायची, हा एक मोती सोडून द्यायचा. आता आपल्याला परत पाच रंगीत मोती घ्यायचे. हे पाच रंगीत मोती आपण ओवले, परत पाच पांढरे मोती ओवून घ्यायचे. पहा, आधी आपण मोत्यां आठ मोत्यांचा गोल करून घेतला, नंतर एक रंगीत मोती ओवला, नंतर आपण पाच पांढरे मोती, पाच रंगीत मोती आणि चार पांढरे मोती ओवून घेतले आणि नंतर आपण एक खालचा मोती सोडून ह्या तीनही मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता नंतर इकडच्या साईडला अशी आपला हा धागा निघालेला आहे. तर धागा निघाल्यानंतर आपण परत पाच रंगीत मोती आणि पाच पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले. आता परत काय करायचं, हा जो आपण वरती रंगीत मोती ओवलेला आहे हा रंगीत मोती ह्याच्यातनं सुई आपल्याला अशी वरच्या दिशेने बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घ्यायचा.
हे पहा, इथे आपली ही एक पाकळी तयार झाली. आधी आपण चौकट करताना कसं करायचो, एक मोती होऊन मग तीन मोती होऊन त्याच मोत्यातनं सुई बाहेर काढायचो. तसं न करता आपल्याला तीनही मो चार मोती होऊन तीनही मोत्यातनं सुई बाहेर काढायची, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची नाही. म्हणजे इकडच्या साईडला हे पाच वेगळे दिसतात, इकडच्या साईडला हे पाच मोती वेगळे दिसतात. आता पहा, आता परत आपण ह्या रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई आपल्याला अशी काढायची आहे. ही अशी सुई काढून घेतल्यानंतर परत एक रंगीत मोती घ्यायचा आहे, पाच पांढरे मोती घ्यायचे आहे. हे पाच पांढरे मोती ओवून घेतले आणि परत पाच रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. हे पाच रंगीत मोती ओवून घेतले पहा. आणि आता परत इथे चार पांढरे मोती ओवून घ्यायचे. फक्त ह्या चार मोत्यांकडेच तुम्ही लक्ष ठेवा, कारण आपल्याला खालची जी चौकट डिझाईन आहे ती वेगळ्या पद्धतीची करायची आहे. हे चार पांढरे मोती ओवून घेतले आणि परत आता आपण काय करणार आहे, हा एक पांढरा मोती बाजूला करून हे पाच रंगीत मोती, नंतर हे तीन पांढरे मोती, तर ह्या एका रंगीत ह्या रंगीत मोत्यांच्या खाली हे जे तीन पांढरे मोती आहे त्याच्यातून सुई आपल्याला सरळ बाहेर काढायची. सरळ तीन मोती घ्यायचे. हे सरळ तीन मोती घेतले, हा एक पांढरा मोती सोडून दिला आणि सुई अशी बाहेर काढायची. हे पहा, ही अशी इथे चौकट डिझाईन तयार होते. आणि नंतर परत आता आपल्याला काय करायचं, ह्या साईडला इकडे पाच रंगीत मोती ओवून घ्यायचे. धागा फक्त व्यवस्थित ओढून घ्या, म्हणजे आपली पाकळी छान तयार होते. आता परत आपल्याला धाग्यामध्ये पाच रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. हे पाच रंगीत मोती ओवून घेतले, परत पाच पांढरे मोती घ्यायचे आहे.
हे पाच पांढरे मोती ओवून घेतले आणि परत हा जो वरचा रंगीत मोती आहे त्याच्यातून सुई आपण अशी वरती बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा. हा जो आपण गोल केलेला आहे आठ मोत्यांचा, ह्याच्याभोवती आपल्याला आठ पाकळ्या बनवायच्या आहेत. आता आपली ही दुसरी पाकळी इथे झाली पहा. आता परत हे पुढचे दोन मोती, त्याच्यामधून दोन मोत्यांच्या मध्ये सुई आपल्याला परत अशी बाहेर काढायची. आता मी तुम्हाला एक पाकळी करून दाखवते आणखी. हे पहा, परत एक रंगीत मोती घेतला, पाच पांढरे मोती घ्यायचे आणि पाच रंगीत मोती घ्यायचे. पाच पांढरे, पाच रंग रंगीत आणि चार पांढरे. हे पाच रंगीत मोती ओवून घेतले. आता आपण चार पांढरे मोती ओवून घेऊ. हे चार पांढरे मोती ओवून घेतले आणि परत पहा, चार पांढरे मोती ओवून घेतलेले आहेत. आता हा एक मोती साईडला करून द्यायचा. ह्या चार मोत्यांमधला हा एक मोती साईडला करायचा आणि नंतर हे जे तीन पांढरे मोती आहे त्याच्यातून सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची. तिघही मोत्यातनं सुई अशी परत बाहेर काढायची आहे खालच्या दिशेने. हे पहा, ही अशी सुई आपण तीनही मोत्यातनं काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतलेला आहे. आता परत आपल्याला इथे पाच रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. हे पाच रंगीत मोती ओवून घेतले, पाच पांढरे ओवून घ्यायचे आणि परत हा जो वरचा रंगीत मोती आहे ह्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. मी पर्पल कलर इथे घेतलेला आहे, तुम्ही कुठलेही कलर वापरून ही फूल बनवू शकतात. हे पहा, आता मी ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतला. पहा, ह्या अशा आपल्या इथे तीन पाकळ्या तयार झालेल्या आहे. आता मी तुम्हाला पुढे दाखवते.
हे पहा, इतक्या माझ्या पाकळ्या झालेल्या आहे. आता आपल्याला इथे शेवटची पाकळी करायची आहे. सात पाकळ्या इथे झालेल्या आहे आपल्या. आता आपल्याला इथे शेवटची पाकळी करायची राहिलेली आहे. आता शेवटची पाकळी कशी करायची पहा. ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई बाहेर काढलेली, हे दोन पांढरे मोती. इथे आता परत आपल्याला एक रंगीत मोती घ्यायचा आहे, पाच पांढरे मोती घ्यायचे, पाच पांढरे मोती, परत पाच रंगीत मोती. आणि परत चार पांढरे मोती. हे चार पांढरे मोती ओवून घेतले आणि आता परत आपण हे चार मोत्यांचा हा एक मोती बाजूला करून ह्या तीनही मोत्यातनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई मी तीन मोत्यातनं सरळ बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला परत पाच रंगीत मोती ओवून घ्यायचे. असे मोती मागे सरकवून धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला पाच रंगीत मोती घ्यायचे. आपली ही शेवटची पाकळी आहे. पाच रंगीत, पाच पांढरे. हे पहा, हे असे मोती आपले ओवून घेतले आणि आता परत आपल्याला हा जो वरचा रंगीत मोती ओवलेला आहे ह्याच्यातून सुई अशी बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. पहा, हे असं आपलं इथे फूल तयार झालेलं आहे. आठ पाकळ्या आपल्या इथे तयार झालेल्या आहे. आता आपल्याला ह्या पाकळ्या जॉईन करायच्या आहे, त्या मी तुम्हाला कशा करायच्या दाखवते. आता मी ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता आपण ह्या पुढच्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊ. अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. परत मग हा एक रंगीत मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली.
आता मी पहिल्यांदा ह्या रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढलेली, नंतर मग हे जे पाच पांढरे मोती आहे ह्या पाच मोत्यातनं सगळेच्या सगळे पाच मोती आहे पांढरे, त्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली पहा. आणि इथे आपल्याला एक पांढरा मोती घ्यायचा आहे. हा एक पांढरा मोती घेतला आणि ह्या पाकळीतले हे पाच पांढरे मोती ह्याच्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर, इकडनं आपण खाली बाहेर काढली. आता ह्या पाकळीतल्या ह्या पाचही मोत्यातनं सुई आपल्याला वरती बाहेर काढायची वरच्या दिशेने. हे पहा, अशा आपल्या पाकळ्या इथे जॉईन करायला आपण सुरुवात केलेली आहे. दरवेळेस आपण ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढायची गरज नाहीये, एकदम सोपी पद्धत दाखवते पहा पाकळी जॉईन करायची. नाहीतर आपण ह्याही मोत्यातनं सुई बाहेर काढून नंतर पुढच्या पाचही मोत्यातनं सुई असं न करता आता आपण ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, लगेच ह्याच पाकळीतले हे पाच पांढरे मोती ह्याच्यातनं सुई खाली बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण खाली बाहेर काढून घेतलेली आहे. परत हे दोन पांढरे मोती, अशा पाच मोत्यातनं सुई बाहेर काढली पहा. आणि परत एक पांढरा मोती आपल्याला इथे घ्यायचा आहे. हा एक पांढरा मोती घेतला आणि ह्या पाकळीतले हे पाच मोती ह्याच्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. दोन पाकळ्या आपल्या जॉईन झाल्या पहा. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता माझा धागा इथे संपायला आलेला आहे, त्याच्याकरता मी ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे आणि इथे मी गाठ पाडून घेणार आहे. हे पहा, अशी सुई काढली मी, हा धागा याच्यातनं घेतला, ही इथे मी गाठ पाडून घेतलेली आहे. लगेच माझी दुसरी सुई इथे तयार आहे. मी इथं तुम्हाला ह्या पाकळ्या जॉईन कशा करायच्या ते दाखवते. हे पहा, ही सुई घेतलेली आहे, धागा ओवलेला आहे. आता फक्त आपण इथे गाठ मारून घेऊ आणि पुढच्या पाकळ्या जॉईन करू. पाकळ्या एकदम सोप्या आहे जॉईन करायला.
आता आपल्या ह्या दोन पाकळ्या इथे जॉईन झालेल्या आहे. आता आपण ह्या याच्यातनं सुई बाहेर काढू. पहा, ह्या पाच मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. हे पाच पांढरे मोती. तुम्ही हे फूल सहा नंबरच्या मोत्यात केलं तरी चालेल, छान दिसतं. आता आपण परत एक पांढरा मोती घेऊया. आता आपण ह्या पाकळीतल्या ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता ही दुसरी पाकळी, त्याच्यातले हे जे पाच मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढू. आता परत फिरवून घेतली ही पाकळी आणि त्याच पाकळीतल्या ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सलगचे पाच मोती. तुमच्याकडनं एकदम सुई निघणार नसेल तर एक एक मोत्यातनंही सुई बाहेर काढली तरी चालते, कारण पाच नंबरच्या मोत्यातनं दोन दोन तीन तीन वेळा सुई फिरवल्यावर धागा तिथे पक्का होतो. त्याच्याकरता आपण एक एक मोत्यातनं दोन दोन मोत्यातनं सुई जरी बाहेर काढली तरी चालते. आता मी ह्या पाच ह्या पाकळीतल्या ह्या पाचही मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता परत एक पांढरा मोती घ्यायचा आहे आपल्याला आणि ह्या पाकळीतले हे पाच पांढरे मोती ह्याच्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. हे पहा, ह्या दोन मोत्यातनं काढली, ह्या तिसऱ्या मोत्यातनं काढली, ह्या चौथ्या मोत्यातून आणि ह्या पाचव्या मोत्यातून सुई मी अशी वरती बाहेर काढून घेतली. आता आपल्याला पुढची पाकळी जॉईन करायची, तर त्याच पाकळीतले हे पाच पांढरे मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली. परत ह्या पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढू आणि इथे परत एक पांढरा मोती आपण धाग्यात ओवून घेऊ आणि ह्या मोत्यातल्या पाच पाचही मोत्यातनं सुई बाहेर, ह्या पाकळीतले हे पाच मोती ह्याच्यातनं सुई आपण बाहेर काढू. आता आपल्या तीन पाकळ्या बाकी राहिलेल्या आहेत त्या पूर्ण करून घेऊ.
आता परत ह्या पाकळीतले हे पाच मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढू. फुल खूप सुंदर दिसतं, करून पहा आणि मला कॉमेंटद्वारे कळवा तुम्हाला फुल कर जमले की नाही करायला, ते मला कॉमेंटद्वारे कळवा. आता आपण ह्या पाच मोत्यातनं सुई खाली काढली. आता इथे परत आपल्याला एक पांढरा मोती घ्यायचा आहे. हे पहा, हा एक मोती घेतला आणि ह्या पाकळीतले हे पाच मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढू. पाकळीतल्या मोत्यातनं सुई अगदी व्यवस्थित बाहेर काढा आणि धागा ओढून घ्या, म्हणजे ही पाकळी व्यवस्थित अशी दिसते. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता आपल्याला एकच पाकळी जॉईन करायची पहा. आता मी ह्या पाच मोत्यातनं सुई बाहेर काढून घेते खालच्या दिशेने. परत इथे आपल्याला एक मोती घ्यायचा आहे पांढरा आणि ह्या पाकळीतल्या ह्या पाच मोत्यातनं सुई बाहेर काढायची. फक्त जे पाच पाच पांढरे मोती आहे समोरासमोरचे त्याच्यातून आपल्याला सुई एकदा खाली काढायची आहे, एकदा वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. हे पहा, ही अशी सुई आपली बाहेर निघाली. आता आपली ही एकच पाकळी जॉईन करायची, त्याच्याकरता ह्या पाच मोत्यातनं सुई आपण खाली काढून घेऊ. आपलं सुंदर असं फूल इथे तयार होत आलेलं आहे. ह्या पाच मोत्यातनं सुई बाहेर काढली आणि परत एक पांढरा मोती आपल्याला घ्यायचा आहे आणि ह्या पाकळीतल्या शेवटच्या पाकळी ह्याच्यातले हे पाच पांढरे मोती ह्याच्यातनं सुई आपण बाहेर काढून घेऊ. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता इथे आपण गाठ पाडून घेऊया. आता मी ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुद्धा सुई काढली, नंतर ह्या वरच्या रंगीत मोत्यातनं सुद्धा मी सुई आता बाहेर काढून घेणार आहे आणि इथे आपण गाठ पाडून घेऊ. हे पहा, असं सुंदर असं फूल आपलं इथे तयार झालेलं आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. पहा, सुंदर असं फूल आपलं इथे तयार झालेलं आहे. फुले. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.